तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांत तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना सुखाची, समृद्धीची व भरभराटीची जावो. मकर संक्रांतीच्या माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी पूजा कृष्णा स्वागत करते तुमचं पूजा कृष्णा मराठी या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण मकर संक्रांतीची सुगड पूजन केल्यानंतर आपण व्यवसायाला जातो तेव्हा व्यवसायाला कसं जायचं, व्यवसायाला जाताना काय घेऊन जायचं, त्यासोबत व्यवसा ववासताना आपण काय बोलायचं असतं, त्यानंतर आपण माघारी आल्यानंतर हळदी कुंकू करतो, जे विडे मांडलेले असतात ते विडे कसे घेतो, कसे घ्यायचे, त्यासोबत विडे घेताना काय म्हणायचं, विडे कसे घ्यायचे, त्यानंतर साहित्याचं काय करायचं, आपण जी पूजा मांडलेली आहे ती पूजा मांडणी कधी काढायची, या संक्रांती ही सुगड आहे याचं काय करायचं, असं सविस्तर माहिती म्हणजे सुगड पूजनाविषयी कोणतीही शंका तुमच्या मनामध्ये राहणार नाही. त्यासोबतच मकर संक्रांत मकर संक्रांतीला कशी पूजा करायची, मकर संक्रांतीला काय काय करायचं, हळदी कुंकू कसं करायचं, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, करून दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा, त्यामुळे माझे जेव्हा नवीन व्हिडिओ येतील तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनवर मिळेल आणि तुम्हाला कोणताही व्हिडिओ मिस करता येणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे आपली सुगड पूजा झालेली आहे. तर सुगड पूजा झाल्यानंतर आपण मंदिरामध्ये ओसायला जात असतो. तर ओसायला जात असताना काय करायचं, तर जी संक्रांतीवरती आपण हे गुलालाचं ठेवलं होतं, ही संक्रांत अशी उचलून घ्यायची ओसायला जात असताना. तर उचलून घेऊन यामध्ये हे जे वाण भरलेलं आहे ते वाण असंच घेऊन जायचं असतं. त्यासोबतच इथे आपण मी तुम्हाला या अगोदरच्या सुगड पूजनाच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, गुलाल आणि तीळ मिक्स करून घेऊन जायचं असतं. तर हे असं आपण घेऊन जायचं आहे. यासोबतच आपण हे एका ताटामध्ये घ्यायचं, त्यानंतर हळदी कुंकू घ्यायचं, घ्यायचं त्यानंतर आपण तिळगुळ घ्यायला असतं महिलांनी वाटण्यासाठी. तर असं घेऊन आपण हे मंदिरात जातो, तिळगुळ, हळदी कुंकू आणि ही सुगड म्हणजेच ही संक्रांत घेऊन आपण जातो. तर आमच्याकडे संक्रांत बोललं जातं. तर हे घेऊन जायचं. त्यानंतर आपण सुवासिनीला ववसायचं असतं. तर ववसायचं कसं असतं, तर समोरची सुवासीन, समजा की इथं दुसरी स्त्री आहे, तिच्या भांगामध्ये हे चिमूटभर असं घ्यायचं गुलाल आणि तीळ हे असं घ्यायचं असतं. आणि ही तीनदा मी ते तुम्हाला करून दाखवते, तीनदा असं खालून वरती करायचं, असं हे बघा, असं खालून वरती तिच्या भांगामध्ये असं केलं जातं. तुम्हाला ही माहित असेल तर असं करायचं असतं. असं करताना बोलायचं असतं, रामाचा वौसा सीतेचा वौसा जन्मोजन्मीचा वौसा, रामाचा वौसा सीतेचा वौसा जन्मोजन्मीचा वौसा, रामाचा वौसा सीतेचा वौसा जन्मोजन्मीचा वौसा, असं बोलून तिच्या भांगामध्ये असं ओवसलं जातं. असं ओवसल्यानंतर हे जे वरचं आहे, जे वरचं झाकण आहे ते झाकण आपल्याकडे ठेवायचं आणि ही जी संक्रांत आहे ती संक्रांत अदला बदली केली जाते. जसं की हे बघा, ही समोरची स्त्री आहे, समोरची सुवासीन आहे, तर तिला आपण ही ही आपलं जी आपली जी संक्रांत आहे, जे आपलं जे हे सुगड आहे ते तिला द्यायचं आणि तिचं हे चेंज करून आपल्याला घ्यायचं. नंतर चेंज करून आपल्याला घेतल्यानंतर यावरती आपलं ते झाकण ठेवायचं आणि आपण दुसऱ्या सवाष्णीला ओवासणार आहे. असं आपण प्रत्येक सवासणीला ओसायचं असतं. असं आपण मंदिरामध्ये ओसलं जातं. तर त्यानंतर ही सुगड घेऊन घरी यायचं. घरी आल्यानंतर आपण विडे कसे घ्यायचे याबद्दलची माहिती पाहूया. तर घरी आल्यानंतर आपण विडे घेतले जाते, हळदी कुंकवाचा हळदी कुंकू केलं जातं. पण त्या अगोदर एक गोष्ट सांगायची राहिली, ती मी सांगेन की आपण जेव्हा ही ही सुगड जेव्हा बदलतो तेव्हा ती अशीच बदलू नये, त्यासोबत असा पदर लावावा. पदर लावून व्हिडिओमध्ये बघा, असं पदर लावून आपण असं असं ती सुगड बदलायची आहे. म्हणजे का तर आपले जे वाण असतं ते वाण उघडं पडू नये असं सांगितलं जातं, असं म्हटलं जातं. म्हणून आपण हे बदलताना याला असं पदर लावून घेऊन जायचं असतं. हे प पदर लावून घेऊन जाऊन आपण पदर लावून हे चेंज करायचं असतं. त्यासोबतच हळदी कुंकू करायचं असतं. ओसा ओसताना असं पदर लावून घेऊन जायचं. ही एक टीप तुम्ही लक्षात ठेवा, कारण की असं उघडं घेऊन जाऊ नये, पदर लावून घेऊन जावं, कारण ती वाण उघडं पडू नये असं म्हटलं जातं. हा यामागचा उद्देश आहे. तर यानंतर घरी आल्यानंतर आपण सवाष्ण महिना आपल्या घरी हळदी कुंकवासाठी येतात. हळदी कुंकवासाठी आल्यानंतर जे विडे असतात ते विडे घ्यायचे असतात. तर प्रथम सगळ्या सवासणींना आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी हळदी कुंकू लावून घ्यायचं, एकमेकीला हळदी कुंकू लावून घ्यायचं. नंतर आता हे मा-, माझे विडे आहेत, तर माझे विडे आहेत तर त्या प्रत्येक महिले महिलेने एक एक विडा घेऊन माझ्या पदरामध्ये घ्यायचं असतं. एक लक्षात ठेवा की ओटीत घ्यायचं नसतं. ओटीत घेतो ते आपण गौरी गणपतीच्या वेळी धागे घेतो ते ओटीत घेतो. त्यानंतर मकर संक्रांतीचे जे विडे असतात ते पदरामध्ये घेतले जातात, ते ओटीत घेतले जात नाहीत. ही टिप्स तुम्ही लक्षात ठेवा, कारण की आपण जेव्हा गौरी गणपतीला घेतो त्यामध्ये ते ओटीमध्ये घेतलं जातं आणि मकर संक्रांतीला जे घेतो ते पदरामध्ये घेतलं जातं. तर हळदी कुंकू लावायचं, जी स्त्रीची वडी आहे तिने खाली बसायचं, तिला सगळ्यांनी हळदी कुंकू लावायचं. ज्या पाच सवासणी येणार आहे त्या पाच सवासणीकडून सवासणीने प्रत्येकीने एक एक विडा असा उंच उचलायचा आणि उचलून तिच्या पदरात द्यायचा. असे प्रत्येकीने पाच विडे आपल्या पदरात द्यायचे आहेत. जसं की मी तुम्हाला सगळं करून दाखवते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला मदत होईल. तर असे प्रत्येकीने पाच विडे आपापल्या पाच जणीने पाच विडे आपल्या ओटीमध्ये पदरामध्ये ठेवायचे असते. जर पाच मिळाले, सात मिळाले, कितीही स्त्रिया मिळू दे, किंवा आजकाल असंही केलं जातं, एक महिला विडे उचलून देते आणि दुसऱ्या सगळ्या महिला तिच्या हाताला हात लावतात, असंही केलं जातं. तर असं केलं तरीही काही प्रॉब्लेम नाही, तसंही केलं जातं. तर इथे बघा आपल्याला सगळे विडे आपल्या पदरात दिलेले आहेत. पदरात दिल्यानंतर बरं पदरात देताना काय बोलायचं, पदरात देताना त्या स्त्रीनं बोलायचं असतं की सीते सावित्रीचा वौसा आला नगरात घ्या पदरात असं सांगून जो विडे असतात ते विडे पदरामध्ये दिले जातात. तर हे विडे पदरामध्ये घ्यायचं. घेतल्यानंतर प्रथम तुळशीच्या पाया पडायचं, तुळशी असं धरून जायचं. त्यानंतर तुळशीच्या पाया पडायचं. तुळशीच्या पाया पडल्यानंतर आपल्या देवाच्या पाया पडायचं. देवाच्या पाया पडल्यानंतर आपल्या पतिदेवांच्या, आपल्या मिस्टरांच्या पाया पडायचं. त्यानंतर घरातील सगळ्यांचा मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायचा. त्यानंतर आपण हे विडे आणून हे सगळ्यांचा आशीर्वाद घेतल्यानंतर आपण जे विडे आणलेले घेतलेले आहेत ते आणून असे एका ताटामध्ये आपण काढायचे आहेत. ठीक आहे, तर आपण इथे आता ताटामध्ये काढलेले आहे. तुम्ही बघा, आता आपण एक ताटामध्ये ठेवले. त्यानंतर हे बाजूला ठेवायचं. बाजूला ठेवल्यानंतर ज्या महिला आपल्या घरी आलेल्या आहेत त्यांना हळदी कुंकू दिलं जातं, वाण दिला जातो. तर आता आपल्या घरी जी प्रत्येक स्त्री येईल, सवासीन येईल आपल्या हळदी कुंकवासाठी, तर त्यांना प्रथम आपण हळदी कुंकू लावायचं आहे. हळदी कुंकू लावल्यानंतर आपण जो भाजीपाला आपल्या जवळ राहिलेला आहे, सुगड पूजा केल्यानंतर जो एक्स्ट्राचा राहिलेला आहे, एक्स्ट्राचा आणायचाच असतो. त्यानंतर तो सगळा असा एकत्रित मिक्स करायचा, सगळा एकत्रित मिक्स करून घ्यायचा. तर यामध्ये पावट्याच्या शेंगा आणि हरभऱ्या हरभऱ्याचे जे घाटे असतात ते राहिलेले आहेत आणि बोरं असतात ते बोरं देखील असतात. तर मला इथे अवेलेबल झाले नाही, त्यासाठी मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेले नाही. पण संक्रांतीच्या पूजेला ते सहज मिळतात, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सहज भेटून जातात. तर तुम्ही ते त्यावेळेस खरेदी करा. तर असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर प्रत्येक स्त्रीला तिने हळदी कुंकू लावल्यानंतर तिला हे वाण म्हणून एक एक मुठमुठ भरून आपण तिच्या ओटीमध्ये घालायचं असतं. तर असं हळदी कुंकू करायचं असतं. तर आता वाण म्हणून भरपूर आकर्षक गोष्टी दिल्या जातात, पण वाण म्हणून खरं काय द्यायचं, तर हे भाजीपाला आहे. तर हा भाजीपाला वाण म्हणून दिला जातो. तर संक्रांतीच्या वेळेस आपल्या शेतामध्ये हे जे धान्य उगवतं, हे हा जो भाजीपाला पिकतो त्याचे एकमेकांना देव देवाणघेवाण केली जाते, शेअर केलं जातं. तर असा हा एकत्रित ह्या सणाचा महत्त्व आहे, ह्या सणाचं मिनिंग आहे. तर आजकाल वेगळ्या पद्धतीने हळदी कुंकू केलं जातं, त्यांना आकर्षक वस्तू दिल्या जातात, पण हे द्यायला विसरता. हेच हाच खरा वाण आहे आणि हेच द्यायचं असतं. तर हे मुठमुठ भरून भरून तुम्ही द्यायचं असतं, तिच्या ओटीमध्ये घालायचं असतं. त्यानंतर तुम्ही जे आकर्षक वस्तू आणलेली असेल, कोणतीही भेटवस्तू आणलेली आहे, तीही एक एक त्याला त्या सुवासिनीला द्यायचं आहे. असं आपण हळदी कुंकू करायचं असतं. तर हे झालं हळदी कुंकू. त्यानंतर आपण जे तिळाचे लाडू ठेवलेले होते, तर हे तिळाचे लाडू आपल्या घरी ज्या हळदी कुंकवासाठी ज्या महिला येणार आहे त्यांना आपण हा एक एक लाडू द्यायचा आहे. शिवाय दुसरंही तिळगुळ ठेवायचं होतं, तेही आपण लहान मुलं प्रत्येकाच्या घरी जाऊन तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं सांगून ते शेअर केलं जातं. तर इथे मी खडी साखर दाखवलेली आहे, तुम्ही म्हणाल ही खडी साखर आहे, पण इथे तिळगुळ दिलं जातं, पांढरं तिळगुळ. मला आता भेटलं नाही म्हणून मी नाही घेतलं, खडी साखर दाखवलेली आहे. तर ही खडी साखर लहान मुलांजवळ द्यायची, ते सगळ्यांना जाऊन शेअर करतात, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं सांगितलं जातं. यानंतर आपण साहित्याचं काय करायचं, ही पूजा कशी काढायची याबद्दल बघूया. तर संध्याकाळी आपण हळदी कुंकू केल्यानंतर सगळं झाल्यानंतर संध्याकाळी आपण ही पूजा काढायची आहे. तर जो प्रसाद गणपतीला घेतला होता तो आपण स्वतः घरामध्ये यूज करू शकतो. गणपतीची मूर्ती आपण काढून जागच्या जागी आपण जिथे देवघरामध्ये रोज पुजतो त्या ठिकाणी ठेवायची आहे आहे. त्यानंतर जी फुलं होती, जे विड्याचं साहित्य होतं ते विड्याचं साहित्य तुम्ही परत वापरू शकता. विड्याची पानं आणि जी फुलं आहेत ते तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा एखाद्या झाडाच्या बुडक्यामध्ये ठेवा, जेणेकरून तिथे कोणी थुंकणार नाही, त्याचा दुरुपयोग होणार नाही, अशा ठिकाणी ठेवा. तर हा उरलेला जो भाजीपाला यातील असतो तो त्यामध्ये तुमच्या घरामध्ये तुम्ही परत यूज करता, त्याची करू शकता, त्याची भाजी करू शकता. तर त्यानंतर जे आपण निरंजन घेतलं होतं ते आपण जागच्या जागी देवघरामध्ये ठेवायचं आहे. तर जी सुगड आपण मांडलेल्या होत्या, ज्या आपण हळदी कुंकू केल्यानंतर ओसायला जाऊन आल्यानंतर जे सुगड आपल्या घरामध्ये आहेत मांडलेले आहेत ते एकत्रित असं एका ठिकाणी आणायचे, गोळा करायचे. असे एका ठिकाणी मध्यभागी, पाटाच्या मध्यभागी आपण गोळा करायचे आहेत. जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते तसं तुम्ही गोळा करायचा आहे. तर इथे गोळा करून घेतलेला आहे आणि गोळा करून घेतल्यानंतर आपण हे झाकून ठेवायचं आहे. हे जे सुगड गोळा करून घेतलेले ते संक्रांतीला आपण हळदी कुंकू केल्यानंतर हे व्यवस्थित झाकून घ्यायचं आणि ते झाकून ठेवायचं आणि किंक्रातीला हे काढायचं नाही. किंक्रातीच्या दुसऱ्या दिवशी आपण हे काढणार आहोत. तर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी दिवसाला किंक्रात असं म्हटलं जातं. तर दुसऱ्या दिवशी आपण ही संक्रांत असते, ही याला संक्रांत म्हटलं जातं आमच्या इकडे. तर ही सुगड ही पाहायची नसते असं म्हटलं जातं. संक्रांतीचं तोंड पाहू नये संक्रांतीच्या दिवशी असं म्हटलं जातं. तर त्या दिवशी तुम्ही हे संक्रांत पाहायची नाही. याच्यावर कपडा ठेवून तुम्ही हे झाकून ठेवायचं आहे. थांबा मी तुम्हाला करून दाखवते. तर असं आपण हे झाकून ठेवायचं आहे. तर एक दिवस हे असंच एक राहणार आहे. तर व्यवस्थित आपण एका साईडला असं झाकून ठेवलं तरीही चालेल, जेणेकरून कोणाचा धक्का लागणार नाही. असं आपण झाकून ठेवायचं आणि किंक्राती दिवशी याचं तोंड बघायचं नाही. शिवाय आपलं वाण उघडं पडू नये असं म्हटलं जातं, त्यासाठीही असं अशा पद्धतीने झाकलं जा झाकायचं असतं. तर किंक्रातीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे मकर संक्रांतीच्या तिसऱ्या दिवशी तुम्ही ही सुगड काढायची आहे. काढून आपण ती व्यवस्थित ठेवायची आहे. तर काही ठिकाणी सुगड ही प्रत्येक वर्षी वेगवेगळी वापरली जाते, नवीन खण बाजारात मिळतो तर त्यासाठी वापरली जाते. पहिले काय करायचे, ही सुगड जी राहते ती एकमेकांना भेट भेट देऊन पण सवाष्णीला हे वाण असतं त्या वाणसोबत ही सुगड ही शेअर केली जात काय जाते. तर काही ठिकाणी शेअर केली जात नाही. तर काही ठिकाणी ह्या सुगडीमध्ये ही सुगड जेव्हा एकमेकींना महिलांना देतो तेव्हा ते महिला त्या संध्याकाळी जेव्हा उष्णता जास्त वाढते त्यावेळेस उन्हाळ्यात त्या सुगडीमध्ये थोडेसे धने आणि पाणी भरून ठेवली जाते स्वच्छ करून, त्यामुळे ती पाणी सकाळी पिल्यानंतर उन्हाळ्याचा त्रास कमी होतो असं सांगितलं जातं. तर त्यासाठी ही सुगड वापरतात त्या महिला. असं पहिल्या काळात केलं जायचं.
तर असे आपण एकत्रित हळदी कुंकू करायचं आहे. त्यानंतर सुगड कशी ठेवायची, त्या साहित्याचं काय करायचं, ओसायला जाताना काय म्हणायचं, त्यानंतर आपण जे वाण घेतो ते वाण घेताना काय म्हणायचं, याबद्दलची परिपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. या चॅनलवर तुम्हाला अतिशय सोपे आणि माहितीपूर्ण असे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन क्लिक करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. माझ्याकडून तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गुडगुड बोला.